पण आमच्या नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत.
Good morning Koki, hi fi. काय देऊ, काय काय देऊ? आऊ हे बघ. तर अजून काय काय टाकलं रे आऊ? खूप सगळ्या भाज्या टाकल्यात मम्माने आणि अव्यांश खातोय छान छान. शकता तुम्ही याच्यामध्ये जिरे मोहरी सगळं टाकलंय आणि ते अव्या
भाऊ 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 धरा, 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 धरा. भाऊ कोणच्या खात एवढं जोरात? हं? तब्येत बारीक बारीक होत चालली, उंची वाढायला लागली की अशी कर पोरं होतात बघा ना.
काय रे काकू काय म्हणतात आऊ?
हो.
केवढा आनंद झाला हो त्याला.
मग आनंद म्हणजे त्याला आता कसं खेळायचं कळतंय.
जशी बेल वाजते ना तसं त्याचं लगेच हातातला घास सोडून त्याला पळायचं असतं दरवाजा.
हा. ध्यान हा.
छान, नो डाऊट क्लिनिंग हे व्यवस्थित आहे. फक्त खाण्याचं मला थोडं ते प्राइसी वाटलं. रूम.
म्हणजे आपल्याकडे जे एकशे वीस एकशे दहाला जो पराठा भेटतो डायरेक्ट एकशे सत्तरला होता.
हां. हां.
केलेलं त्याचं ला फॉर्च्युना म्हणून रिसॉर्ट होतं, जे की आहे महाबळेश्वरमध्ये. पण आमच्या मधल्याच एका फ्रेंड सर्कलमध्ये जे आमचं एक फ्रेंड आहे <clears throat> त्याने मग ते कॅन्सल करून दुसरं बुक केलेलं. तर ते का बुक केलं, कारण ते का कॅन्सल केलं, कारण त्याचे रिव्ह्यूज जे आहे त्याच्या हिशोबाने ते एवढे खास नाही आहे. कारण तिथे पण पूल वगैरे जे आम्हाला सगळ्या गोष्टी पाहिजे होत्या त्या सगळ्या होत्या. पण त्याचं म्हणणं आहे की तरी पण रिव्ह्यूज वगैरे आणि त्याच्या रिलेटिव्ह त्याच्या इथलं कोणीतरी ऑलरेडी तिथे स्टे केलेलं सगळं ओके होतं. म्हणजे रूम वगैरे, ए सी रूम वगैरे, स्पेसियस रूम होत्या. तुम्ही ब्लॉगमध्ये जर बघितलं असेल तसा काही प्रॉब्लेम नाही आहे. पाणी गरम वगैरे छान होतं, पूल वगैरे होता, म्हणजे असं थोडंसं ग्रीनरी वगैरे. आता महाबळेश्वर म्हटल्यानंतर ठीक होतं, म्हणजे वातावरण वगैरे मस्त थंड होतं. फक्त नाश्ता आम्ही तिथे केलेला, कारण आमचं प्रत्येक वेळेस असं बाहेर जाणं म्हटलं की आम्ही एकदा तर नॉनव्हेज वगैरे खाणाऱ्या, फक्त मी एक आणि माझी एक फ्रेंड होते, आम्ही दोघी जणी व्हेज होतो, बाकी सगळे नॉन व्हेजिटेरियन होते. त्याच्यामुळं मग ते लोकांना तिथं नॉनव्हेज खायचं आणि ते प्युअर व्हेज होतं आणि मग ते त्यांना नॉनव्हेज खायचं म्हणून ते रिसॉर्टवाल्यांनी ऑलरेडी सांगितलेलं होतं की तुम्ही बाहेरून ऑर्डर करू शकता. मी आणि माझ्या फ्रेंड्ससाठी आम्ही त्या दिवशी ना हैदराबादी बिर्याणी मागवली, जी की एकदम बकवास होती. बिर्याणी किंवा फ्राईड राईस वगैरे असं आवडतं, पण ती बिर्याणी अजिबात आवडली नाही. पण हां, त्यांचे पनीर चिली किंवा मंचुरियन वगैरे हे ठीक होतं, म्हणजे ओव्हरऑल फूड ओके ओके होतं. बट प्राईसचं जर तुम्ही विचारणार तर प्राईस खूप हाय होत्या. म्हणजे सपोज वन ट्वेंटी वन थर्टीला जर आलू पराठा छान मोठ्या क्वांटिटीमध्ये जर मिळत असेल ना, तिथं त्याची प्राईस वन सेवन्टी होती. आणि आणि इकडे कसं या साईडला आमच्याकडे की जर म्हटलं की बेबीची खिचडी किंवा मग बेबीसाठी दूध द्या, तर छान नाजूकशा कपामध्ये किंवा एवढीशीच खिचडी देणार ते लोक, बेबी खिचडी वगैरे बनवून. पण तिथे कसं होतं, ते दूध मागितलं ना की एवढा मोठा ग्लास भरून द्यायचे आणि त्याचे एट्टी रुपीज लावलेले. तर बेबी पराठा मागवला तर एवढा मोठा भला, जसं आपण अडल्टचा जो पराठा असतो क्वांटिटी, तेवढा मोठा पराठा करून देणार, त्याचे वन सेवन्टी लावणार एक्स्ट्रा, असं होतं. काय मला हे पटलं नाही, कारण कुठेच असं होत नाही. मी जिथं जिथं बघितलेले आहेत ना तिथं तिथं जर बेबीचं साठी फूड वगैरे म्हटलं ना की ती छान अशी प्लेनदार एवढीशी वाटीमध्ये आणि एवढासा राईस वगैरे किंवा खिचडी अशी एवढीशी, ते डायरेक्ट बाउल भरून मोठं जे आपण राईस वगैरे मागवतो ना मोठ्या बाउल. सकाळी नाश्त्यामध्ये उपमा, मिक्स पराठा, आलू पराठा आणि पोहे हे एवढे चारच ऑप्शन होते त्या जिथं आम्ही राहिलेलो. The country side the country side forest resort म्हणून जे आहे तिथे. तर overall okay, but food was too costly. नाश्त्यामध्ये एवढेच ऑप्शन होते आणि बेबीच्या फूडसाठी तुम्हाला भरमसाठ पैसे तिथे मोजायला लागतात. दिवशी आम्ही निघालो ना तर त्या दिवशीच बाकीचे फ्रेंड्स पण आम्ही सगळे एकत्रच असं एका स्पॉटला वगैरे मिळाल भेटलो आणि मग बाहेरच दुपारचं जेवण वगैरे केलेलं रस्त्यामध्येच, म्हणजे रिसॉर्टवर पोटाय पोहोचायच्या आधी. ॲक्च्युली माझे जे काही की क्लिप्स आहेत ना त्या माहीत नाही, त्या डिलीट होऊन गेल्या चुकून, त्याच्यामुळे मला त्या ब्लॉगमध्ये टाकता नाही आल्या आणि ते कुठंच राहिलं नाही माझ्याकडे. त्याच्यामुळं नाहीतर ते खूप छान होतं ते, जिथं आम्ही स्टार्टिंगला फर्स्ट टाईम जेवलो वगैरे, ती काय काय मस्ती केली ते पण छान होतं. पण आता अनफॉर्च्युनेटली ते नाही आहे माझ्याकडे. बोलता बोलता त्यांना कळालं की आज म्हणजे चौदा तारखेला निघालो होतो आम्ही, तर त्याचा बर्थडे वगैरे आहे अव्यांशचा. तर मग जी दुसरी दोन तीन गाड्या होत्या त्या एका गाडीवाल म्हणजे एकाने लगेच एका फ्रेंडनी वगैरे लगेच आहे ना केकचे वगैरे रस्त्यामध्येच अशी अरेंजमेंट वगैरे केली. आणि तुम्ही बघितलं असेल ब्लॉगमध्ये आम्ही खूप काही असं एकदम झक्कास वगैरे असं काही केलं नाही, कारण आम्हाला तसंही बर्थडे सेलिब्रेट करायचा नव्हता घरी. नाहीतर जर करायचं असतं तर आम्ही जसं बारसं वगैरे केलं तसं केला असता मोठा, पण आम्हाला असं काय करायचं नव्हता, आम्ही ठरवलेलं होतं. आणि ऑलरेडी फॅमिली पण सोबत नव्हती, त्याच्यामुळे असं काही हे नव्हतं. पण आता फ्रेंड्स म्हणतात त्याच्यामुळे नाही पण म्हणता आलं नाही, म्हणून त्यांनी केक वगैरेची अरेंजमेंट केली. आणि मग सकाळी आम्ही केक कटिंग वगैरे केलं. आणि प्रॉब्लेम कसा झाला की बेबीची तब्येत आहे ना दुसऱ्या दिवशी थोडीशी खराब झाली, म्हणजे फीवर चालू झाला, नाक ब्लॉक व्हायला लागलं, म्हणजे थंड खूप होतं तिथे, लिटरली आम्हाला बॉनफायर वगैरे करायला लागलेलं. तर त्याच्यामुळे ना एक वर्षाचा बेबी जरी असला ना तर खूपच डिफिकल्ट जातं ट्रॅव्हलिंगला वगैरे आणि असं स्टे करायला, कारण सगळ्या गोष्टी चेंज होतात, फूड. तरी मी ना वॉटर जे आहे असं म्हणजे मोठी मिल्टनची एक लिटरची बॉटल ती छान उकळून पाणी थोडंसं थंड होऊन नेलेलं, तर त्याच्यामध्येच मी जे मी फूड नेलेलं सोबत मिक्स करून वगैरे द्यायची. पण बऱ्याच वेळेस प्रॉब्लेम असा व्हायचा ना की एकदा जर कुठं ट्रॅ म्हणजे स्पॉटला निघालो बघायला वगैरे तर ते सगळं कॅरी करणं होत नव्हतं. त्याच्यामुळे तिथं जे फूड मिळेल ना त्यातले थोडंसं घास घास मी द्यायची, तर म्हणजे एका ठिकाणी आता कसं असतं ना, आपण जेव्हा सोलो असतो ना त्यावेळेस आपण अशाच ठिकाणी जातो की आपल्या बेबीला कन्व्हिनियंट राहील. पण जेव्हा आपण सगळ्या ग्रुपमध्ये असतो ना तर आपल्या सगळ्यांचं ऐकायला लागतं, आपण आपलंच डिसिजन नाही घेऊ शकत. त्याच्यामुळे एक जिथे आम्ही एकदा एका ठिकाणी गेलेलो एका रिसॉर्टला संध्याकाळच्या टायमिंगला वगैरे, तर तिथे the grape grape wine something काहीतरी होतं. तर तिथं सगळं असं ना पिझ्झा, बर्गर, पास्ता हेच आयटम होते. आणि मला माहीत नव्हतं म्हणजे हे असं आयटम मी काय बघितलं नाही, पण त्यांनी त्यांच्या त्यांच्या सर्कलमध्ये ठरवलेलं मुलं मुलांनी. आणि गेलो तर एक एक बर्गर एक हजार, बा बाराशे, तेराशे, क्रॅब बर्गर वगैरे, चिकन बर्गर असे एवढी कॉस्ट होती. म्हणजे इतकं कॉस्टली होतं ते रेसॉ रेस्टॉ रेस्टॉरंट. आणि छ छोटंसं होतं, म्हणजे वर आणि खाली अगदी छोटीशी माझी जी बेडरूम आहे एवढ्याच साईजचं होतं असं. पण त्याची जी फूडची जी कॉस्ट होती ना ती भयंकर होती. तर जे जे नॉन व्हेजिटेरियन ते सगळ्यांनी नॉन नॉन व्हेजिटेरियनमध्ये जे काही ऑप्शन्स होते ते मागवले. पण मी आणि एक माझी फ्रेंड होती, तर आम्ही दोघी व्हेज असल्यामुळे आम्ही दोघींनी पिझ्झा आणि मी एक बर्गर मागवलं. तर तो पिझ्झा आणि बर्गर खाल्ल्यानंतर मला जसा असा भयानक त्रास झालेला लूज मोशनचा, तर मी ते ग्रेप वाईन जे रे रेस्टॉरंट जे आहे मी कोणालाच रिकमेंड करणार नाही. कारण तेच ए असं एक फूड आहे ना, मी खाल्ल्यानंतरच मला त्रास झालेला आहे. तर मी आत्तापर्यंत इतकी बाहेर गेलेली, इतक्या सगळ्या गोष्टी खाल्लेल्या, तर मला कधी असा त्रास झाला नाही. पण तिथलं फूड खाल्ल्यामुळे मला इतका त्रास झालेला ना, माहीत नाही असं का झालं. तर ते एक रिव्ह्यू मला सांगायचा होता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बेबीला पण त्रास झालेला, कारण तिथं दुसरं ऑप्शन होतं म्हणून ना मला काही जण म्हटलं की थोडेसे वरचं सॉल्ट वगैरे टिश्यूने वगैरे पुसून वगैरे ना, तर तू फ्रेंच फ्राईज सोबत मिळत होते बर्गरसोबत, तर ते थोडे थोडे अगदी छोटे छोटे बाईट दिलेले मी. तर कारण बेबी राहतच नव्हता, तर अगदी छोटे छोटे बाईट दिले, तर त्याचं पण मला रस जाणवलं की त्याचं पण खूप पोट दुखत होतं दुसऱ्या दिवशी सकाळी. तर शेवटी मला औषध द्यायला लागलं आणि त्याच्यानंतर तो शांत झाला आणि मग छान झोपला. आणि घरी आल्यानंतर मग त्या तिथं पण एकदा शी झाली निघायच्या आधी, आणि घरी आल्यानंतर पण चांगल्या प्रकारची त्यांनी शी केली, म्हणजे त्याचा पोटाचा त्रास झालेला because of that French fries आणि त्या सगळ्या गोष्टी. तर एकच रिक्वेस्ट आहे की बेबीला असं फ्रेंच फ्राईज वगैरे आता आता मला एक्सपिरियन्स म्हणजे ऑप्शन नव्हतं, तर मी सगळे म्हटले काय नाही होत का वगैरे, थोडं थोडं दे, तर मी दिलं. तर प्लीज कोणाचं ऐकू नका, आपल्या बेबीला काय सुटेबल आहे, काय खातात ते महत्त्वाचं आहे आणि तसंच करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे फ्रेंच फ्राईज, बर्गर ह्या त्यातला छोटं छोटं पाव आपण जर द्यायचा प्रयत्न केला तसं काही देऊ नका, त्याने खरंच बेबीला त्रास होऊ शकतो पोटाचा वगैरे, जे की मी एक्सपिरियन्स केलेला आहे. आणि मला स्वतःला आता मी कधीच बर्गर, पिझ्झा ह्या गोष्टी सोडून दिलेल्या आहेत, कारण जेव्हापासून माझं वेट लॉसचं चालू आहे. पण मी त्या दिवशी खाल्लं ना मला भयंकर त्रास झालेला. मी रात्रभर जवळ दोन अडीच तीनपर्यंत मला लूज मोशन होत होत्या. तर मे बी तिथल्या फूडमध्ये काय प्रॉब्लेम होता I don't know. मला आणि माझ्या बाळाला दोघांनाही खूप त्रास झालेला. आणि बाकीचं मग आणि महाबळेश्वरमध्ये बरेचसे स्पॉट होते बघण्यासारखे, पण आम्हाला उन्हाचं बेबीला वगैरे, कारण बाकीचे पण छोटे छोटे मुलं ते कुठं घेऊन जायचं नव्हतं, म्हणून आम्ही ना एका ठिकाणी गेलेलो जिथे की तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलं असेल, महाराष्ट्रातला huge fish tank, fish aquarium sorry, तिथं आम्ही गेलेलो. खूप वेगवेगळ्या प्रकारचे फिशेस होते आणि त्या फिशेसला वगैरे म्हणजे त्या ज्या त्याला टच वगैरे करायचं ना, तिथे इन्स्ट्रक्शन वगैरे लिहिले असतात ते. आणि त्याच्यानंतर होतं एक थ्री डी शो होता छानपैकी दहा दहा बारा मिनटाचा तो. आणि प्लस अजून काय होतं त्याच्यामध्ये, हां, वॅक्स म्युझियम. तर वॅक्स म्युझियमचं तुम्ही बघितलं असेल, वेगवेगळ्या ॲक्टर्सचे, फॉरेनचे ॲक्टर्स, आपले इंडियन ॲक्टर्सचे वगैरे सगळे असे स्टॅच्यूज बनवले होते, वॅक्स स्टॅच्यूज. तर ह्या तिघांमिळून काहीतरी पर हेड साडेआठशे का काहीतरी समथिंग तिकीट होतं वाटतं. तर असं होतं. आणि बेबी राईड जी घेतली मी गाडीमध्ये त्याचं हंड्रेड रुपीज तिकीट होतं तिकीट होतं. तर असे वेगवेगळ्या गोष्टी होत्या. आणि तिथं तुम्ही बाळांचं जे जम्पिंगचं वगैरे जे होतं तर त्याचं पण पर हेड काय हंड्रेड रुपीज होतं, म्हणजे थोडं कॉस्टलीच होतं. तर असे वेगवेगळ्या गोष्टी होत्या. आणि छोट्या मुलांचा जर हातावरती जर टॅटू जो पर जे काय म्हणतो ना आपण परमनंट टॅटू नसतो ना, तो जस्ट ते याचा असतो ठोकळ्यांचा काहीतरी स्टॅच्यू, तर छोट्या मुलांचा पन्नास रुपये आणि मोठ्या लोकांचा शंभर रुपये. तर असे ते स्टॅच्यू नाही सॉरी टॅटू <laughs> ते तसं होतं. आणि अजून काय होतं, गो कार्टलिंग वगैरे होतं. तर त्याचं आम्ही काय तिकीट केलं विचारलंच नाही, कारण आम्हाला ते करायचंच नव्हतं, कारण तिथून लगेच निघून या सगळ्या गोष्टी तिन्ही गोष्टी मिळून आम्हाला मग मॅप्रोला जायचं होतं. आणि मॅप्रोला वगैरे गेल्यानंतर मग तिथं काही लोकांनी पिझ्झा, काही लोकांनी ती मॅप्रो म्हटल्यानंतर स्ट्रॉबेरीची आईस्क्रीम साडेतीनशे रुपयाला एवढासा मग येतो फक्त, तर <laughs> ते पण जरा जास्तच कॉस्टली होतं ते. आणि अजून काय बर्गर आणि सँडविचेस, पिझ्झा ह्या गोष्टी तिथं मिळतात. असेच आयटम मिळतात सगळे. असं हेल्दी वगैरे जर तुम्ही म्हणायला गेलं तर तसलं काही मिळत नाही. तर ह्या गोष्टी तिथं होत्या. चॉ आईस्क्रीममध्ये पण दोन तीन प्रकार होते, पण साडेतीनशे चारशेच्या पुढेच, म्हणजे सगळे आईस्क्रीम तीनशेच्या पुढेच. आणि पिझ्झा, बर्गर ह्या गोष्टी तर खूपच महाग होत्या मॅप्रोला. आणि ह्यावेळेस आम्ही ठरवलं होतं घरूनच की मॅप्रोमध्ये गेल्यानंतर कुठल्याही प्रकारचे ज्युसेस वगैरे काही आणायचं नाही, कारण प्रत्येक वेळेस जेव्हा जेव्हा गेलेलो आहे ना तेव्हा तेव्हा घेतलेलं आहे आणि ते काही इतकं संपतच असं नाही आहे. तर ऑलरेडी माझ्याकडे लास्ट टू लास्ट इयरला जेव्हा गेलेलो तेव्हाचं एक कोकमचं सरबतची बॉटल आहे आणि अजून एक पडलेलं आहे जांभळाचं सरबत. त्याच्यामुळं मग आम्ही काही ह्यावेळेस काही सरबत वगैरे काही असलं काही घेतलं नाही. बट ओव्हरऑल एक्सपिरियन्स छान झाला. म्हणजे आम्ही जे एन्जॉय केलं आमच्या आमच्यामध्ये ते खूप छान झालं एन्जॉय. नवीन फॅमिली मेंबर्स ॲड झालेले, छोटे छोटे कोणी कोणी बेबीज. आता माझा बेबी फर्स्ट टाईम सगळ्यांना भेटला असं. तर आणि इवन माझी एक दुसरी फ्रेंड आहे, तिला तिसरा जो बेबी झाला होता त्याला आम्ही फर्स्ट टाईम भेटलो. तर काही मोठे, काही बेबी छोटे छोटे ते मोठे मोठे झाले. तर अशा सगळ्या गोष्टी आणि खूप मजा आली. हे फ्रेंड सर्कल आमचं असंच राहो अशी प्रार्थना मी नेहमी करेल, कारण सगळे छान आहेत, सगळे मस्त आहेत. प्रत्येकाच्या लाईफमध्ये जे जे आहे त्या हिशोबाने सेटल्ड आहेत, मस्त आहे. आणि असं कधीतरी गेट टुगेदर केलं की सगळ्यांनाच भारी होतं, सगळे असे रिफ्रेश होऊन जातात. रंगपंचमीला खूप मजा आली, खूप रंग खेळलो आणि असं म्हणजे फ्रेंडली कलर होते. त्या दिवशी पण मजा आलेली. आणि रोज आम्ही ना मला दोन अडीच तीन असे वाजायचे झोपायला, म्हणजे टू नाईट्स आणि थ्री डेज असं हे होतं. आणि पहिली जी रूम, पहिलं जे हॉटेल होतं तर त्याचं रे प्राईज होती पर डे पर डेची तीन हजार रुपये स्टेची. आणि जे आम्ही मग ते कॅन्सल करून जेव्हा सेकंड केलं ज्याच्यामध्ये आम्ही राहिलेलो त्याची प्राईज आहे तीन हजार पाचशे, म्हणजे पर हेड साडेतीन हजार रुपये per day, per head per day नाही, पर हेड पर हेड नाही, पर डे साडेतीन हजार रुपये असं. तर बाकीचं खाण्याचं वेगळं, बाकी सगळ्या गोष्टी अशा वेगळ्या, फक्त स्टेचं साडेतीन हजार रुपये पर डे होतं. तर काहीसा आमचा महाबळेश्वरचा एक्सपिरियन्स होता. तर हा व्लॉग मी इथेच एंड करते आहे. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत काही तुमचे क्वेश्चन असतील, काही कमेंट असतील तर नक्की कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अजून वेगवेगळे व्हिडिओज नक्की येतील. चलो बाय बाय.